तर सर्व महिलांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आता सुरू झालेली आहे. तर थेट आता तुम्हाला लाभ मिळणार आहेत. तर वर्षाला 3 सिलेंडर आता तुम्हाला मोफत मिळणार आहेत. तर अर्ज कशा प्रकारे करायचा आहे, कागदपत्र कोणते लागणार आहे, पात्रता, त्यानंतर अटी, त्यानंतर योजना सुरू झालेल्या आहे त्याचा जो काही GR आहे तर GRसुद्धा आलेला आहे. त्यानंतर या योजनेबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर या योजनेअंतर्गत महिलांना आता वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत आता मिळणार आहे. त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनासुद्धा सुरू झालेल्या आहे. त्यामध्ये महिन्याला 1,500 रुपये महिलांना इथं मिळणार आहे. तर त्याचे अप्लिकेशन फॉर्म भरणेसुद्धा सुरू झालेले आहे. तर नारी शक्ती दूत ॲप याद्वारे तुम्ही तुमचा फॉर्म भरून जे आहे महिन्याला 1,500 रुपये इथं मिळवू शकता. त्यासाठी तुम्हाला कोणते कागदपत्र लागणार आहे, त्यानंतर कोण पात्र राहणार आहे, अपात्र फॉर्म कशा प्रकारे भरायचे आहे, यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. त्यानंतर वर्षाकाठी मिळणार 3 गॅस सिलेंडर मोफत. त्यानंतर पात्र कुटुंबातील वर्षातील 3 गॅस सिलेंडर आता तुम्हाला देण्याची जी काही घोषणा आहे ती इथं करण्यात आलेली आहे. त्यानंतर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या योजनेचे जे काही उद्दिष्ट आहे ते तुमच्या घरच्यांना जे काही 3 गॅस सिलेंडर आता मिळणार आहेत. तर त्यामध्ये पात्र जे आहे पिवळे व केशरी रेशन कार्ड असलेल्या वर्षाला 3 मोफत गॅस सिलेंडर तुम्हाला इथे मिळणार आहे. जर तुमच्याकडे पिवळे व केसरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला वर्षाला 3 मोफत गॅस सिलेंडर असे 3 वर्ष तुम्हाला मिळणार आहे. तर राज्यातील तब्बल 52,16,452 कुटुंबांना या योजनेचा आता फायदा होणार आहे. त्याचप्रमाणे या योजनेबद्दल सर्व नवीन व्हिडिओज आणि सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर आता महिलांसाठी खुशखबर आहे. त्यानंतर लाडकी बहीण योजनेचे जे काही फॉर्म भरण्याची जे काही तारीख आहे तिथं वाढवण्यात आलेली आहे. तर 31 ऑगस्टपर्यंत तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे तिथं भरू शकता.